नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यांचे घन पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचे वर्ग पाहिले, अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हा पाहिला. अतिशय सोप्या पद्धतीने आपण गणित कसे शिकावे हे पाहत आहोत. बेसिक गोष्टी जर आपल्याला गणितामध्ये आल्या तर गणित विषय काहीच अवघड वाटत नाही. तर बेसिकमध्ये आता आपण वर्ग पाहिले कालच्या व्हिडिओमध्ये, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचे घन पाहणार आहोत. तर एकचा घन केल्यास येतो 1. घन म्हणजे एका संख्येचा 3 वेळेस गुणाकार. 3चा घन केला तर येतो 27, 4चा घन केला तर येतो 64, 5चा घन केल्यास येतो 125, 6चा घन केल्यास येतो 216, 7चा घन केल्यास येतो 343, 8चा घन केल्यास येतो 512, 9चा घन केल्यास येतो 729, 10चा घन केल्यास येतो 1000. तर संख्यांचे घन म्हणजे एका संख्येचा 3 वेळेस गुणाकार. 11चा घन केल्यास येतो तो 1331, 12चा घन केल्यास येतो 1728, 13चा घन केल्यास येतो 2197, 14चा घन केल्यास येतो 2744, 15चा घन केल्यास येतो 3375, 16चा घन केल्यास येतो 4096, 17चा घन केल्यास येतो 4913, 18चा घन केल्यास येतो 5832, 19चा घन केल्यास येतो 6859 आणि 20चा घन केल्यास येतो 8000. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज संख्यांचे घन पाहिलेत. म्हणजे हे घन जर आपले पाठ असेल तर उदाहरणं सोडवताना आपल्याला काही अडचण येत नाही, पटपट उत्तरं काढता येतात. तर संख्यांचे वर्गही आपण पाठ करायचे व्यवस्थित आणि संख्यांचे घन पण पाठ करायचे. तर माझे प्रत्येक व्हिडिओ पहा, यामध्ये तुम्हाला बेसिक मॅथ्स काय आहे हे पाहिलेलं आहे आपण, एकदम सोप्या पद्धतीने पाहिलेलं आहे. नंतर आपण सिलेबस सुरू केल्यास आपल्याला काहीच अडचण येत नाही. तर संख्यांचे वर्गही पाठ करायचे आणि संख्यांचे घनही आपण पाठ ठेवायचे, म्हणजे आपल्याला उदाहरण पटपट येतात. गणित विषय आपल्याला सोपा वाटतो. गणित विषयाला आपण सोपे करून पाहणार आहोत. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.